सध्या कोणत्या नेत्याची भूमिका कधी आणि कशी बदलेल याचा अंदाज कुणीच लावू शकत नाही. काँग्रेसमधले नितेश राणे भाजपमध्ये आल्यानंतर हिंदुत्वाचा चेहरा झाले, अशी अनेक उदाहरणं आहेत. त्याच रांगेत आता एक अनपेक्षित नाव जाऊन बसलंय, ते म्हणजे संग्राम जगताप. विशेष म्हणजे संग्राम जगताप हे भाजपमध्ये न जाता हिंदुत्वाच्या भूमिकेत गेल्याने त्यांची अधिक चर्चा होते. इतरांनी भाजपमध्ये गेल्यानंतर हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतला, पण संग्राम जगताप हे अजितदादांसोबत राहून भगवाधारी झाल्यात. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष मानला जातो. अजित पवार सुद्धा हिंदुत्ववादी भाजपसोबत आहेत, मात्र आपली विचारसरणी ही सेक्युलर असल्याचं ते नेहमी सांगतात. त्याच अजित पवारांचे एक आमदार सध्या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेत आलेत आणि राज्यभर त्याची चर्चा सुद्धा होते. नगर शहराच्या राजकारणाचा इतिहास पाहिला तर 1990 ते 2014 पर्यंत सलग 5 वेळा अनिल राठोड हे शिवसेनेचे आमदार इथे निवडून येत होते. 2003 मध्ये पहिला महापौर शिवसेनेचाच झाला. त्यामुळे नगरमध्ये हिंदुत्ववादी शिवसेनेचं वर्चस्व असायचं, मात्र मुस्लिम मतं नेहमीच विरोधकांकडे वळायची. त्यानंतर अरुण जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून संग्राम जगताप यांना 2 वेळा महापौर पदावर देखील बसवलं. त्याआधी अरुण जगताप हे स्वतः नगरचे नगराध्यक्ष होते. नगर शहरात शिवसेनेचा आमदार आणि संघटन असल्यामुळे मुस्लिम मतं आपल्याकडे वळवणं हे संग्राम जगताप आणि अरुण जगताप यांना सोपं गेलं. त्यामुळे एक गठ्ठा मतदान जगताप पिता पुत्रांना पर्यायाने काँग्रेस राष्ट्रवादीला नगरमध्ये नेहमी व्हायचं. जगताप कुटुंब हे तसं पहिल्यापासून सेक्युलर मानलं जातं, त्यामुळे त्यांच्या राजकीय यशात मोठा वाटा हा नेहमीच मुस्लिम मतदारांचा नगरमध्ये असायचा. त्यामुळेच महानगरपालिकेत मोठं यश त्यांना नेहमी मिळत गेलं. त्याच्याच आधारे नगर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघातूनही अरुण जगताप हे विधान परिषदेवर नगरसेवकांमुळेच 2 वेळा निवडून सुद्धा गेले होते. 2014मध्ये सर्व पक्ष स्वतंत्र लढले आणि शिवसेना भाजपचं मत विभाजन झाल्यामुळे राष्ट्रवादीचे संग्राम जगताप हे पहिल्यांदा आमदार झाले. केवळ 30% मतांच्या जीवावर 3000 मतांनी केवळ संग्राम जगताप आमदार झाले. त्यांना मिळालेल्या 46,000 मतांमध्ये मुस्लिम मतदारांचाच वाटा मोठा होता. त्यावेळी आमदार म्हणून संग्राम जगताप यांचे मुस्लिम मतदारांसोबत सलोख्याचे संबंध होते. हे त्यावेळी झालेल्या कार्यक्रम, त्यांची भूमिका यातून दिसून सुद्धा यायचं. 2019मध्ये MIMचा उमेदवार असतानाही संग्राम जगताप पुन्हा 11,000 मतांनी निवडून आले. त्यावेळी सुद्धा मुकुंदनगर, जो नगर शहरातील मुस्लिम बहुल भाग ओळखला जातो, तिथेच त्यांना भरभरून मतं मिळाली. त्यांना मानणारा मोठा मुस्लिम समाज होता. त्यांचे मुस्लिम कार्यकर्तेही मोठ्या संख्येने शहरात होते. तोपर्यंत सर्व काही ठीक होतं. संग्राम जगताप यांचं गणित बिघडलं ते 2024मध्ये. लोकसभा निवडणुकीत राज्यभरात मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला भरभरून मतदान केलं. नगर शहरातही निलेश लंकेंना त्या त्या पॉकेट्समध्ये एक गठ्ठा मतं मिळाली. लोकसभेला भाजपचा उमेदवार तिथे होता, पण विधानसभेला सेक्युलर पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे संग्राम जगताप निवडणुकीला उभे असल्याने जे लोकसभेला झालं ते विधानसभेला होणार नाही अशी अपेक्षा स्वतः संग्राम जगताप यांना होती. पण निवडणुकीचा निकाल लागला आणि धक्कादायक चित्र समोर आलं. मुस्लिम बहुल बूथवर जिथे 2014 2019मध्ये संग्राम जगताप यांना 80 ते 90% मतं मिळायची, तिथेच संग्राम जगताप यांची मतं 90% जास्त कमी झाली.
त्याचे आकडे पाहिले तर तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. आणि तिथे sangram jagtap यांचं गणित बिघडलं. जो मुस्लिम समाज वर्षानुवर्ष सोबत होता तिथेच मतं पडली नाहीत, त्यामुळे काही काळ sangram jagtap निवडणूक हरणार की काय अशी चर्चा ही नगरमध्ये मतमोजणीच्या दिवशी रंगली होती. पण राजकीय परिस्थिती अशी निर्माण झाली की पारंपरिक मुस्लिम मतदाराने पाठ फिरवली होती, तर दुसरीकडे हिंदुत्ववादी मतदाराने महायुतीचा उमेदवार म्हणून sangram jagtap यांना मतदान केलं होतं आणि sangram jagtap ही निवडणूक एकतर्फी जिंकले. इथेच नगरचं राजकारण बदललं आणि sangram jagtap हळूहळू हिंदुत्वाकडे वळले. दरम्यान arun jagtap यांचं निधन झालं आणि त्यानंतर sangram jagtap अधिकच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आता sangram jagtap हिंदुत्वाकडे वळण्यामागची इतरही कारणं सांगितली जात आहेत. गेल्या काही महिन्यात अनेक हिंदुत्ववादी मोर्चांमध्ये sangram jagtap सहभागी झाले. शनी शिंगणापूरमध्ये मुस्लिम कामगारांना कामावरून काढण्यासाठी sangram jagtap यांनीच मोर्चा काढला होता. कानिफनाथ देवस्थान असलेल्या जवखेड येथे दर्ग्यावर भगवा फडकवणे, त्याचबरोबर इतर ठिकाणीही गोपीचंद पडळकर किंवा इतरांसोबत ते सहभागी झाले आणि प्रक्षोभक भाषणं देखील त्यांनी केली. त्यामुळे ते अल्पावधीतच हिंदुत्ववादी नेते झालेत. सध्या तरी नगर जिल्ह्यात ते एकमेव असा चेहरा आहेत की जे हिंदुत्ववादी भूमिका आक्रमकपणे मांडताना दिसत आहेत. त्याच कारणांमुळे ते आता हिंदुत्ववाद्यांमध्ये प्रसिद्ध झालेत. तसेच अनिल राठोड यांच्यानंतर शहरात देखील दुसरा मोठा चेहरा शिवसेना किंवा भाजप जो तयार करू शकले नाहीत तेच sangram jagtap आता चेहरा बनले आहेत. शहरात मोठा विरोधक त्यांना राहिलेला नाहीये. आता दुहेरी फायदा त्यांना भविष्यात याचा होऊ शकतो. एक म्हणजे महायुती म्हणून हिंदुत्ववादी मतं त्यांना विधानसभेला मिळाली, ती आता कायम त्यांच्या सोबत राहतील. आणि दुसरं म्हणजे अहिल्यानगर शहरात भाजप शिवसेनेचा मतदार काही प्रमाणात का होईना ते स्वतःकडे ओढू शकतात. जो तोटा त्यांना मुस्लिम मतदार गमावल्यामुळे झालाय तोच फायदा हिंदुत्ववादी मतं मिळाल्याने त्यांना भविष्यात होऊ शकतो असं देखील बोललं जातंय. त्यांच्या या बदललेल्या भूमिकेमुळे ते भविष्यात भाजपमध्ये देखील जाऊ शकतात अशीही चर्चा आहे. या भूमिकेमुळे त्यांना प्रवेशही सहजासहजी मिळवता येऊ शकतो. शिवाय हिंदुत्वामुळे निवडणुका जिंकता येतात हे गणितही sangram jagtap यांना कळलं असावं. sangram jagtap यांच्या या नव्या अवतारामुळे ajit pawar सुद्धा नाराज झालेत. पक्षातून त्यांच्यावर टीका होते, पण स्थानिक गणितं मात्र sangram jagtap यांनी चांगली जुळवून घेतल्याचं बोललं जातंय. पक्षातून टीका झाल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ हिंदुत्ववादी समर्थकांनी नगर शहरात मोर्चा काढला होता, ज्यात सुजय विखे स्वतः सहभागी झाले होते. त्यात झालेल्या सभांमध्ये भाषणं हेच सांगत होती की नगर जिल्ह्यात sangram jagtap आता हिंदुत्वाचा चेहरा झालेले आहेत. त्यांचा जिल्ह्याभरात वावरही आता दिसून येतोय. sangram jagtap सध्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यामुळे ते 2029 पर्यंत अजितदादांसोबत कायम राहतील. त्यानंतर राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता ते पुढचा निर्णय घेऊ शकतात. पण सध्या तरी sangram jagtap यांच्यासाठी महत्त्वाची आहे ती अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक. याच निवडणुकीत त्यांना या गोष्टीचा फायदा करून घ्यायचा आहे. शिवसेनेची वोट बँक जगताप यांच्याकडे आली तर महापालिका त्यांच्यासाठी नक्कीच सोपी असेल. शिवाय हिंदुत्ववादी भूमिकेचा फायदा त्यांना त्यांच्या वैयक्तिक संपर्क वाढीसाठी आणि राजकीय भविष्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. हेच अंदाज बांधून आता ते या भूमिकेत आलेत असं बोललं जात आहे.
आणि मुस्लिमांविषयी आक्रमकपणे बोलतानाही दिसत आहेत. आता याचा फायदा त्यांना खरंच होतो का? महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी जुळवलेली गणितं काम करतात का? आणि याचा नगर शहरातील भाजप आणि शिवसेनेला निवडणुकीत तोटा होतो का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे की नाही. भाजप आणि शिवसेनेचा मतदार हा पक्षासोबत कायम राहतो आणि हक्काचा मुस्लिम मतदारही संग्राम जगताप यांच्यापासून दूर जातो, त्याचा फटका त्यांना बसतो का, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे संग्राम जगताप यांची हिंदुत्ववादी भूमिका येत्या महानगरपालिका निवडणुकीत स्पष्ट होणार आहे, ते कायम राहील की ते नमती भूमिका घेतील. पण एकूणच संग्राम जगताप यांची बदललेली भूमिका, अजित पवारांच्या सेक्युलर पक्षात हिंदुत्ववादी चेहरा समोर येणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.